नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आपल्या संविधानाच्या सरनाम्याबद्दल, म्हणजेच प्रियांबलबद्दल. पण ही फक्त शब्दांची गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे एका दिवसाची आणि तो दिवस आपण का आणि कसा साजरा करायला लागलो याची.
तर मग सुरुवातच याच प्रश्नाने करूया की आपण सव्वीस नोव्हेंबरलाच कॉन्स्टिट्यूशन डे का साजरा करतो? याचं उत्तर आहे ना, ते एका खूपच अनपेक्षित कहाणीमध्ये दडलेलं आहे आणि आज आपण तीच कहाणी उलगडणार आहोत.
पण त्या कहाणीकडे जाण्याआधी एक इंटरेस्टिंग फॅक्ट. तुम्हाला माहिती आहे का की आपल्या संविधानाचा संपूर्ण सरनामा, म्हणजे अगदी आम्ही भारताचे लोक पासून ते स्वतःप्रती अर्पण करीत आहोत पर्यंत, हे सगळं फक्त एका वाक्यात लिहिलंय? हो, खरंच. स्वल्पविराम आणि अर्धविराम वापरले आहेत, पण वाक्य एकच आहे. चला तर मग याच एका वाक्यात दडलेला आपल्या भारताचा आत्मा काय आहे ते समजून घेऊया.
बरं, तर हा सरनामा म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झाला ना, तर हे आपल्या संविधानाचे एक ओळखपत्र आहे किंवा त्याची प्रस्तावना. आपली जी संविधान सभा होती, त्यांनी आपल्या देशाची मूळ तत्व आणि ध्येय काय असतील हे यात मांडलं आहे.
आणि हाच सरनामा संपूर्ण संविधानासोबत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारला गेला. हीच ती तारीख आहे जी आजच्या आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. लक्षात ठेवा ही तारीख.
ह्या सरनाम्याची काही खास वैशिष्ट्ये आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे याची सुरुवातच होते आम्ही भारताचे लोक या शब्दांनी. याचा अर्थ काय, तर हे संविधान भारतीयांनीच स्वतःसाठी बनवलेलं आहे. यातला प्रत्येक शब्द, हो, प्रत्येक शब्द खूप चर्चा करून, विचार करून निवडलाय आणि आजपर्यंत त्यात फक्त एकदाच बदल करण्यात आला आहे. ठीक आहे, तर हा सरनामा भारताला एक खास प्रकारचं राष्ट्र म्हणून ओळख देतो आणि यासाठी त्यात काही खूप महत्त्वाचे शब्द वापरले आहेत. त्यांचा अर्थ काय आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
सगळ्यात पहिला शब्द आहे सार्वभौम, म्हणजेच सॉव्हरिन. याचा अर्थ एकदम सरळ आणि स्पष्ट आहे. भारत पूर्णपणे स्वतंत्र आहे. आपले देशांतर्गत आणि बाहेरचे निर्णय घेण्यासाठी आपण पूर्णपणे मोकळे आहोत. आपल्यावर कोणाचंही बाहेरून नियंत्रण नाही.
पुढचा शब्द आहे समाजवादी, म्हणजे सोशलिस्ट. आता हा शब्द ऐकून थोडा गोंधळ होऊ शकतो, पण भारतीय संविधानाच्या बाबतीत याचा अर्थ कम्युनिझम नाहीये. याचा अर्थ आहे एक कल्याणकारी राज्य, म्हणजे वेलफेअर स्टेट बनवणं, जिथे समाजातली विषमता आणि गरिबी कमी करण्यावर भर दिला जाईल. ही कल्पना गांधीजी आणि नेहरूंच्या विचारांवर आधारित आहे.
त्यानंतर येतो शब्द धर्मनिरपेक्ष, म्हणजेच सेक्युलर. याचा अर्थ असा की आपल्या देशाचा, म्हणजे सरकारचा कोणताही एक अधिकृत धर्म नाही. पण त्याचवेळी देशातल्या प्रत्येक नागरिकाला आपापला धर्म मांडण्याचं आणि पाळण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे.
आणि इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन्ही शब्द मूळ सरनाम्यात नव्हते. ते नंतर म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडले गेले. पुढे शब्द येतो लोकशाही गणराज्य, डेमोक्रॅटिक रिपब्लिक. लोकशाही म्हणजे काय? तर लोकांचं राज्य, जिथे आपणच आपले प्रतिनिधी निवडून देतो. आणि गणराज्य म्हणजे आपल्या देशाचा जो सर्वोच्च प्रमुख असतो, म्हणजे आपले राष्ट्रपती, ते वंशपरंपरेने राजासारखे येत नाहीत, तर त्यांनाही निवडलं जातं. बरं, ही झाली देशाची ओळख. पण यासोबतच सरनामा आपल्या सगळ्या नागरिकांना काही वचनंसुद्धा देतो. कोणती वचनं? तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधीची समानता आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाची प्रतिष्ठा आणि देशाची एकता जपणारी बंधुता.
तर आपण सरनाम्याचा अर्थ तर समजून घेतला, पण आता पुन्हा येऊया त्या आपल्या मूळ प्रश्नाकडे. सव्वीस नोव्हेंबरला संविधान स्वीकारलं गेलं हे तर खरं आहे, मग हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करायला इतकी वर्ष का लागली? याची सुरुवात इतक्या उशिरा का झाली?
बरोबर, हाच तर प्रश्न आहे. एकोणीसशे एकोणपन्नास पासून नाही, तर अगदी काही वर्षांपूर्वीच आपण हा दिवस राष्ट्रीय स्तरावर साजरा करायला लागलो. आणि यामागे ना एका व्यक्तीच्या मोठ्या स्वप्नाची आणि त्याच्या अथक प्रयत्नांची एक सुंदर गोष्ट आहे.
आणि या गोष्टीचे नायक आहेत एक I A S अधिकारी श्री झेड खोब्रागडे. त्यांच्या मनात एक गोष्ट पक्की होती की संविधानाची ही जी सुंदर तत्त्व आहेत ती फक्त कायद्याच्या पुस्तकांमध्ये बंदिस्त राहता कामा नयेत, ती देशाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोचली पाहिजेत.
आणि याच विचारातून त्यांनी एक उपक्रम सुरू केला, संविधान ओळख. त्यांची कल्पना खूपच सोपी पण तितकीच प्रभावी होती. त्याने काय केलं तर शाळांच्या दर्शनी भिंतींवर हा सरनामा रंगवून घेतला आणि रोज सकाळी प्रार्थनेच्या वेळी राष्ट्रगीतासोबत सरनाम्याचं वाचन सुरू केलं, जेणेकरून मुलांच्या माध्यमातून हा विचार प्रत्येक घरात पोचेल.
आणि मग बघा, एका छोट्याशा उपक्रमाचा प्रवास कसा झाला. दोन हजार पाचमध्ये नागपूरमधून याची सुरुवात झाली. पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार सहामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये हा उपक्रम पोहोचला. दोन हजार आठमध्ये खोब्रागडे यांच्याच पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र हे सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलं. आणि शेवटी दोन हजार पंधरा साली भारत सरकारने हा दिवस राष्ट्रीय संविधान दिवस म्हणून घोषित केला. एका माणसाच्या स्वप्नाचा केवढा मोठा प्रवास!
खोब्रागडे यांची ही गोष्ट आपल्याला एका खूप मोठ्या सत्याची जाणीव करून देते. संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाहीये, तर ती एक जगण्याची पद्धत आहे आणि तिला यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
आणि याचबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द खूप महत्वाचे आहेत. संविधान सभेतील आपल्या शेवटच्या भाषणात, म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ते म्हणाले होते, घटना कितीही चांगली असली तरी ती राबवणारे लोक जर वाईट असतील तर ती अयशस्वी ठरेल आणि घटना कितीही वाईट असली तरी ती राबवणारे लोक चांगले असतील तर ती नक्कीच यशस्वी ठरेल. म्हणजे बघा, यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की संविधानाचं यश फक्त त्याच्या शब्दांमध्ये नाहीये, तर ती मूल्य जगणाऱ्या लोकांमध्ये आहे. एका अधिकाऱ्याने पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण देश साजरा करतोय, हे त्याचं सर्वोत्तम उदाहरण नाही का?
आणि म्हणूनच जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. या महान संविधानाला खऱ्या अर्थाने यशस्वी करण्यासाठी आपली भूमिका काय असू शकते, यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.